हॅलो, नमस्कार सगळ्यांना. आपल्या मिसेस फौजी यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचे अगदी मनापासून मी स्वागत करते आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आहे हे हरतालिकेच्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तर म्हणलं चला थोडंसं मार्केटमध्ये बघून यावं. तर ही आहे माझी मैत्रीण, तिच्या शॉपमध्ये गेले होते. किती म्हणले मॅडम नवीन ओपनिंग आहे, थोडंसं जाहिरात करा, थोडंसं शॉपला येऊन भेट देऊन जावा. आणि ती माझी फ्रेंड असल्यामुळे आणि खूप आग्रह केल्यानंतर मी वेळ काढून गेले. तर इथं माझं चालू आहे शिलाई मशीनवरती विकत आणण्यापेक्षा चौरंगावरती टाकण्याचा कपडा शिवण्याचं काम सुरू आहे. घरी वेस्ट वेस्ट म्हणजे नवीनच कपडा पडलेला होता, तो चौरंगाच्या आकाराचा शिवला. परत म्हटलं नाही, आपल्याला टेलरिंग काम जमतं तर का आपण पाकळ्याचं नाही बनवत. तरी ह्यात कपडा कमी पडल्यामुळे मी हे फुलाची अशी डिझाईन मी स्वतः कट करून मी स्वतः स्टिच केली. तर इथं सुरू आहे आपली गणपतीची तयारी. तर इथं मी आणि माझ्या मुलाने मिळून दोघांनी आम्ही डेकोरेशन केलं. खूप वेळ कमी होता. हे गणपती यायच्या त्या दिवशी आम्ही दोघांनी डेकोरेशन केलं आहे. तर आमच्या फौजींचा फोन आला, चला आपण गणपती घेऊन येऊया. तर बापरे, गणपती मार्केटमध्ये गेलो, बघील तिकडं मार्केटच होते. आमच्या सांगोलमध्ये भरपूर मार्केट आहेत गणपतीचे. जिथं गणपती मूर्ती बनवते तिथं आम्ही गेलो. तर तिथं इतकी वाहनं होती, एवढी गर्दी होती. हे अलीकडच्या बाजूने माझे म्हणजे जस्ट एंट्री केली होती, तिथूनचाही शूट सक्षमने घेतला आहे. जेव्हा आतमध्ये गेलो तर असं जायला पण जागा नव्हती की एवढे म्हणजे सगळे जेंट्स लोक, खूप महिला मंडळ खूप कमी होतं. आणि मार्केटमध्ये इतक्या आकर्षक मूर्त्या होत्या, कोणती घेऊ कोणती नको हे समजत नव्हतं. तर इथं बघू शकता किती कलर वगैरे, आणि असं बघून मन अगदी प्रसन्न होत होतं. आणि त्यात तब्येत पण ठीक नव्हती, आजही माझी तब्येत ठीक नाही आणि लाँग व्हिडिओ मी टाकायचे खूप कमी केलेत. माझा नेटवर्क प्रॉब्लेम काय झाला आहे, यूट्यूबचा काय इश्यू झाला हे मला माहीत नाही. माझे व्हिडिओ पण शॉर्ट व्हिडिओ पण लवकर अपलोड होईना झालेत. तर बघू शकता किती आकर्षक अशा मूर्ती आहेत. हे जे दादा आहेत ह्यांच्याकडून आम्ही मूर्ती आणले होते. तर माझ्या माहेरी शिरभावी गाव आहे माझं माहेर, तर तिथले पण मंडळाची मुलं वगैरे आलेत. हे गणपती मी बाप्पा घेतले. कसे आहेत आमचे गणपती बाप्पा नक्की सांगा. तर इथं मी सक्षम घरी आलो, आमच्या फौजीने गणपती वगैरे घेऊन दिला आणि शॉपमध्ये गेले ते आणि आम्ही दोघे आलो. तर इथं व्हिडिओ काढण्यासाठी कोणी नव्हता, तर एक आर्यन नावाचा मुलगा होता आमचा भाडेकरू, त्याला म्हटले बाबा चल एक थोडीशी क्लिप घे. तर असं आम्ही गणपती बाप्पांचं स्वागत केलं. खूप गडबड गडबड, कमी वेळ होता आणि त्यात तब्येत ठीक नसल्यामुळं खूपच खूपच राडा सगळा. वेळात वेळ काढून गेलो, मस्त असं गणपतीचं welcome केलं.
आणि मेन म्हणजे आमच्या सासूबाई पण आलेल्या होत्या. तर सांगा कसं डेकोरेशन केलं आहे आणि किती मूर्ती आकर्षक दिसत आहे. आणि आमच्या घरातलं जे वातावरण होतं गणपती बाप्पामुळे एवढं बदलून गेलं होतं, इतकं प्रसन्न वाटत होतं घरामध्ये की थोडंसं ट्रेस तणाव होता तो सगळा निघून गेला. तर मस्त अशी गणपती मूर्ती स्थापना केली. म्हणलं चला सासूबाईंचे थोडेसे व्हिडिओ घ्यावे, थोडंसं हे सुरू होतं आमचं. तर सासूबाईंना म्हणलं की फोटो काढल्यानंतर तुम्ही कसा दिसतो चला तुम्हाला दाखवते. त्यांचे काही फोटो काढले सक्षमचे, सासूबाईंचे. आणि इथं आरतीत करून की आल्याल्या आरती केली. परत म्हणलं संध्याकाळी एकदा आरती करावी, त्यासाठी सक्षमना म्हणलं की जा पटकन आपल्या सगळ्या जे भाडेकरू महिला मंडळ आहे, छोटी मोठी मुलं सगळ्यांना घेऊन ये. मग सक्षमला पाठवलं. मस्त असे आरती वगैरे केले. मस्त असे उकडीचे मोदक आम्ही आणि सासूबाईंनी दोघींनी मिळून केले होते. तर असं हे प्रसाद वगैरे वाटायला सुरू आहे. तर इथे भरपूर आमच्या इथे छोटे बच्चे मंडळी भरपूर आहेत. पण असं झालं त्या दिवशी कोणी ना कोणी ह्याच्या घरी जा त्याच्या घरी जा, त्यामुळं कमी झाले बरं का. तुम्ही बड्डेच्या वेळेस सक्षमच्या बघितलं असेल, भरपूर लहान मोठी मुलं आहेत आमच्या इथं. तर इथं मी हे भजी बनवले आहेत. अशा आडव्या क्लिपा सक्षमने घेतल्या नव्हत्या. तर हे जे घरचे आपली देशी मका असते ना शेतातील, ती मका आमच्या सासूबाईंनी सोलली होती, ती मिक्सरला लावली. तर लसूण कांदा, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरं वगैरे सगळी त्याची पेस्ट केली आणि त्यामध्ये कांदा चिरून घातला. तर ते मकाचे ते दाणे असतात ना, त्याचे मी हे भजी बनवले. तर खायला इतके टेस्टी झाले होते. मी फर्स्ट टाईम ट्राय केले, करते मी ह्याचे चाट वगैरे मी बनवते, पण हे भजी म्हणतात ना पकोडे, मी पहिल्यांदा बनवले होते, खूप छान झाले होते. त्याची रेसिपी करायची होती, पण मी दिवसभर एवढी थकून गेले होते की गणपती डेकोरेशन हे ते बाहेर जाणं येणं, आणखी मी मोठ्या मार्केटमध्ये आमच्या गेलीच नाही. तर हे अलीकडूनच जे पण काही साहित्य खरेदी वगैरे केले मैत्रिणीकडे जाऊन. तर असाच आमचा दिवस होता. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर हे जे मी पकोडे बनवले होते ना, त्या पकोड्यांनी अजिबात तेल वगैरे पकडले नव्हते. आणि मेन म्हणजे आमच्या सासूबाईंना पण खूप आवडले. आणि मेन बेसनही खूप कमी होतं, कमी ह्याच्यामध्ये ॲडजस्ट केलं होतं. चला टाटा, बाय बाय.